सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज नागपंचमी आहे, तर कोकणात आपण पातोळ्या बनवतो हळदीच्या पानातल्या.
Under the boughs where the shadows play,
तर त्या कशा बनवल्या जातात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण बनवायला घेऊया.
the wind hums songs at the break of day,
त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, कढईमध्ये गूळ टाकायचा आहे आणि गॅस हा छोटाच ठेवायचा आपल्याला, जास्त नाही ठेवायचा आहे.
whispering pines, secrets untold,
आता हे गूळ मी कापून घेतलाय.
carrying tales only the forest holds.
आता आपण हे स्लो गॅसवर थोडंसं गूळ वितळायला लागल्यावर आपण ह्याच्यामध्ये खोबरं टाकायचंय.
Moonlight spills through the velvet dark,
त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, गूळ लागणार आहे, हे मी खोबरं घेतलंय बघा, ओलं खोबरं आहे, आणि आपल्याला ही वेलची लागणार आहे.
etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
ती वेलची आता मी ही सोलून त्याच्यानंतर म्हणजे नंतर टाकणार आहे, पहिल्यांदा नाही टाकायची, एकदम शेवटी टाकायची उतरायच्या टायमाला, म्हणजे त्याचा सुवास हा चांगला रा येतो.
Oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
मग आता हे बघा, हे गूळ थोडंसं असं व्हायला आलं, थोडंसं वितळायला पाहिजे.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
बस झालं आता एवढं. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया सगळं.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
आता आपण हे खोबरं टाकलंय याच्यामध्ये. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, फास्ट नाही करायचा आहे. आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे सगळं आता मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand.
आता थोडंसं हे आपण अजून लाल करायचं, म्हणजे खरपूस जेव्हा हे भाजलं जातं ना, गूळ एकदम मिक्स होतं ना, तेव्हा याची ना टेस्ट अजून चांगली लागते.
Each echoing step on the forest floor
आणि आपल्याला याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स वगैरे घालायचे नाहीये, आपण हे पारंपरिक पद्धतीने गावी जसे बनवतात कोकणामध्ये तसेच बनवणार आहोत.
opens a world through an ancient door. Silence alive, yet brimming with sound.
त्याच्यामुळे आपण काय जास्त याच्यामध्ये असं ड्रायफ्रुट्स वगैरे नाही घालायचंय, फक्त आपल्याला याच्यामध्ये वेलची घालायची आहे.
In the arms of solitude, I am found.
वेलचीमुळे कसा सुवास चांगला येतो. आता हे वेलची मी अशी सोलून घेते,
Oh, whispering pines, sing me your tune,
ती त्याच्यामध्ये आपण टाकायची आहे. आणि वेलची ही शेवटालाच टाकायची, म्हणजे त्याचा असा चांगला राहतो.
caught in the The stars and the moon teach me the language of rustling leaves.
आणि गूळ तुम्हाला पाहिजे तेवढंच टाका, जेवढं जसं लागतं तुमच्या घरामध्ये तसंच बनवायचंय. आता हे अजून थोडंसं लाल व्हायला पाहिजे.
Stories that linger on the breath of the breeze.
आणि गॅस हा आपल्याला एकदम स्लोच ठेवायचा आहे, fast अजिबात करायचा नाहीये, नाहीतर गूळ जेव्हा करपेल तर ते कलर पण चेंज होणार आणि चव पण वेगळी लागणार. आता आपल्याला ही हे बघा, ही वेलची मी आता सोलून घेतली. आता ही याच्यामध्ये आपण टाकूया. नागपंचमीला गावामध्ये पातोळ्या ह्या बनवतातच. हे बघा, अशी ही हळदीची पानं घेतली आहेत मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बनवायचं आहे, ह्याच्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. आता हे आपण सगळं मिश्रण एकत्र करून थंड व्हायला बाजूला बाजूला ठेवूया आणि आपण आपण नंतर पीठ बनवून घेऊया लागणारं. तर हे अजून थोडंसं लाल व्हायला पाहिजे. बघा, हे लाल झालंय, पण आपल्याला हे अजून थोडं लाल करायचं आहे. बघा, गूळ पण आपला आता व्यवस्थित मिक्स व्हायला आलाय. थोडंसं आता हे लाल करूया. चला तर मग बघा, हे सगळं मिश्रण आता मी झालेलं आहे आपलं. हे बघा मिक्स. आता आपल्याला काय करायचं आहे, पातोळ्यांसाठी आपल्याला हे तांदळाचं पीठ लागणार आहे. तर हे पीठ आता आपण मळून घ्यायचं आहे. तर आपण उकड आता काढायची नाहीये त्याला, तर गरम मी पाणी करत ठेवलंय बघा. आता पाणी हे उकळतं, हे मी ह्याच्यामध्ये घालणार आहे पिठामध्ये. आणि हे पाणी गरम असतं त्याच्यामुळे पीठ आपण आता हळूहळू करून मळून घ्यायचंय. आता जेव्हा हे मी खोबऱ्याचं आणि गुळाचं वाटण करायला मिक्स केलं सगळं, तेव्हा त्याच्यामध्ये मी मीठ वापरलं नव्हतं, कारण गुळामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं. आता ह्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ वापरणार आहे. तर हे मी मीठ घालून घेतलं याच्यामध्ये. आता हे पाणी मी उकळून घेतलंय. आता हे थोडं थोडं करून ह्याच्यात मी घालून मळून घेणार आहे पीठ. एकदम सगळं नाही ओतायचंय, नाहीतर पटकन मऊ होईल. आपण उकड काढतो, आपल्याला उकड काढायला पिठाची जमत नसेल तर आपण असं उकळलेलं पाणी पण घालून हे मळू शकतो पीठ. आता बघा, मी घेताना घेतलेलं पीठ केवढं कमी वाटत होतं, आता हे पाणी टाकल्यावर बघा केवढं फुलून झालंय ते पीठ. असं पण आता चमच्यानेच मी सध्या करते, कारण पाणी उकळलेलं असल्यामुळे हात भाजणार जर टाकला तर. थोडं थोडं करून मी मळून घेणार आहे.
बघा हळदीची पानं घेतली आहेत, ही खूप मोठी आहेत. हे बघा अशी जी सगळी पानं आहेत हे बघा मोठी मोठी. आता आपण ही मधून कट करून घ्यायची आहेत. आता ही कट करून घेऊया मध्ये अशी, कारण ही खूपच मोठी आहेत. अशीच बाकीची पानं पण कट करून घेऊया आपण. हे बघा हे आता अशी कट करून घेऊया घेतली आहेत. आता आपण पातोळ्या बनवायला घेऊया. हे बघा हे तांदळाचं पीठ घेतलेलं, उकळलेलं पाणी टाकून मळून घेतलंय बघा. आता परत एकदा थोडंसं हाताने असं करून घेऊया. आता छोटासा असा गोळा घ्यायचा, बघा व्यवस्थित असं करून घ्यायचं. पीठ जास्त नाही घ्यायचं, नाही तर पातोळी जाड होणार पीठ. तर हे आपण असं बनवून घेतलंय. आता ही मी पानं धुवून घेतलेली. आता आपण हे पीठ ह्याच्यावर हे करायचं आहे बघा, असं घ्यायचं पीठ आणि हे बघा हे असं ठेवायचं हाताने आणि थोडंसं हे बघा हे पाणी घ्यायचं आणि असं असं करून घ्यायचं आपण. जास्त आपण असं पीठ जाड नाही ठेवायचं आहे, सगळे असे पानाला होईल तसं हात लावायचा पाण्याचा आणि असं करून घ्यायचं. गावी हळदीच्याच पानामध्ये पातोळ्या बनवतात या, अतिशय चवीला सुंदर अशा लागतात. आणि हळदीच्या पानामध्ये बनवल्यामुळे कसा हळदीच्या पानाचा पण फ्लेवर येतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे अजून चवीला आणि सुगंध पण व्यवस्थित येतो. आता हे बघा हे आपलं करून झालंय. आता आपण हे मिश्रण तयार केलेलं गूळ आणि खोबऱ्याचं ते बघा असं थोडंसं घालून घ्यायचं.
बघा, जसं आपण मोदकाचं सारण करतो तसंच करून घ्यायचं. हे बघा, आता हे आपण दोन्ही साईडनं असं दाबून घ्यायचं व्यवस्थित.
Under the boughs where the shadows play,
हे व्यवस्थित दाबायचं कडेने, नाहीतर जेव्हा आपण हे स्टी उकडावायला ठेवू, उकड काढायला, तेव्हा नाहीतर हे उघडणार.
the wind hums songs at the break of day,
हे बघा, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे बघा.
whispering pines, secrets untold,
चला तर मग आता आपण हे सगळे पातोळ्या आहेत ते व्यवस्थित अशा करून घेऊया आणि सगळ्या करून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते आपण हे कशा उकडत ठेवायचे आहेत.
carrying tales only the forest
तर चला तर मग
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves,
हे बघा, सगळ्या पातोळ्या अशा पानामध्ये करून झाल्यात आपल्या.
stories that linger on the breath
आता आपण हे पाणी ठेवलंय मी उकळत. हे मोदकाचं बा इडलीचं भांड आहे. तर आता हे पाणी व्यवस्थित उकळलंय, उकळी आली आहे बघा पाण्याला.
Under the boughs where the shadows on paints gold, the wind hums songs at the break of
आता ह्या पातोळ्या आहेत, ह्या पातोळ्या आहेत ते आता मी व्यवस्थित अशा लावून घेणार आहे. हे बघा, ह्या चाळणीमध्ये मी आता लावून घेणार आहे. छोटे छोटे आहेत ते खाली ठेवते. हे आता आपण स्टीम करायला ठेवायचं आहे. छोटे छोटे आहेत ते मी खाली ठेवते, मोठे मोठे आहेत ते वर ठेवते. सगळे मी असे लावून घेणार.
leaving its mark. The roots stretch deep,
ही आहे ती अशी टाकणार अशी.
the earth's gentle sigh, a lullaby sung
असं काय होणार नाही. हे आता मी एकावर एकच ठेवणार आहे, ते काय चिकटणार वगैरे नाही आहेत. आपल्याला हे काय स्टीम करून घ्यायची आहेत.
sing me your tune,
मी अशी एक उलटी सुलटी ठेवणार आहे. तर ही सगळी एकदम मी ठेवणार आहे. तर ही बघू शकता, तर हे सगळं असं घेतले आपण चाळणीमध्ये. ही चाळण पण बघा, अशी चाळण आहे, त्याच्यामध्ये मी ठेवलंय.
आता हे बघा, हे गरम ह्याच्यामध्ये मी ठेवणार असं. फक्त लक्षात काय घ्यायचं, हे जरा बाहेर येता कामा नये, व्यवस्थित आतमध्ये बसायला पाहिजे. आता ही बघा अशी व्यवस्थित मी घेतली आहे. आता ह्याच्यावर मी हे झाकण ठेवणार आहे आणि हे झाकण पण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा, हवा जायला नाही द्यायचं आहे. बघा सगळं व्यवस्थित बसलंय. आता हे आपल्याला बरोबर पंधरा मिनिटं लागणार आहेत. आता हे मी पंधरा मिनिटं बघणार आहे. हे बघा, हवा जायला अजिबात देत नाहीये, गॅस मोठाच ठेवायचा आणि ही पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. आता हे मी पंधरा मिनिटं ठेवणार आणि नंतर एकदा बघणार ही पानं शिजलीत की नाही, व्यवस्थित झाल्यात की नाही पातोळ्या, कारण हे आपल्याला बरोबर लक्षात येणार आहे. कारण कसं काय ते पानांचा कलर चेंज होणार आहे. आता हे आपण असं ठेवायचंय. चला तर मग आता पंधरा मिनिटांनी आपण बघूया स्टीम झाले की नाही ते.
The silence alive, yet with sound.
हे बघा, पातोळ्या बनवून झाल्या आहेत आपल्या, बघू शकतात व्यवस्थित शिजल्या गेल्या. हे बघा,
Oh, whispering pines, sing me
हळदीच्या पानामुळे बघा मस्त असा फ्लेवर आलाय, घरभर सुगंध पसरलाय हळदीच्या पानांचा. हे बघा, पानांचा पानं पण सुकली गेलीत बघा स्टीम केल्यामुळे.
Teach me the language of rustling leaves,
हे आपण बघूया. आजची ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली नागपंचमी स्पेशल पातोळ्यांची रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. बघू शकता, हे बघा, आजची पातोळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या खायला.